नमस्ते सर्वांना. माझी अंगणवाडी jayashree wabale zaware या ब्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आज जरा आपण शाळेच्या जीवनातून बाहेर येऊयात आणि आज श्रावण पंचमी म्हणजे आजचा सण आहे नागपंचमी, म्हणजे आपल्या भावासाठीचा सण आहे. तर या भावाला म्हणजे एक शेतकरी मित्र, म्हणजे एक सर्प मित्र, एक सर्प शेतकऱ्याचा मित्रच असतो असं म्हटलं जातं. तर त्या प्रकारे आपण आज आपल्या एका भावाचीच पूजा करण्यासाठी जाणार आहोत. आज वारुळाची पूजा आपण करणार आहोत. त्यानिमित्ताने आपण जरा माझ्या एक छोट्याशा गावाच्या एका थोडंसं बाहेर आलो आहोत आपण. तुम्ही बघू शकता माझं छोटंसं गाव आणि छान आहे शेती हिरवीगार. तर चला आपण वारुळाला जाऊयात. शोधायला लागेल पहिले वारुळ कुठे माहित नाहीये. चला बघूयात वारुळ. आणि
आता आपण जात आहोत वारुळाकडे.
तू हे केलंय का तू?
मामी, तुम्हाला माहिती आहे वारुळ कुठे?
नाही, इथं आजींनी सांगितलं तिकडे मंदिराच्या पाठीमागून आहे रोड. जाऊयात आपण, शोधूया.
ओके. आता तुम्हाला तुम्ही कोण आहे ते माहिती नसेल, मी परत सांगते. माझा channel Srushti reels and vlogs तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. मी यांची भाची. चला.
Thank you.
<laughs>
आजी बोलले ना त्या बाबळीपाशी बघा वारुळ असेल का?
ठीक आहे, बघूया.
बरं बघू आम्ही.
चला. हम्म. इकडे खूप भारी हिरवगार सीन्स आहे. मला तर हिरवगार निसर्ग खूप आवडतो. मामी, तुम्हाला?
गोरी तेरा गाव बडा प्यारा.
अरे वाव, हे बघा, हे बघा वारुळ आहे. चला, हे बघा, चला आपण आता वारुळाजवळ जाऊया. हेच आहे ते वारुळ. याला आता पूजायचं आहे आपल्याला. पूजाचं सामान असतं हे. नागपंचमीच्या दिवशी वारुळाला वाटत.
धरे ते घेतलंय मी टाकीच्यात. हा वाहत
हो, मला तर भीतीच वाटते साप आला तर.
आला तर दर्शन घ्यायचं असं
हे तुम्हाला माहिती आहे छोटे छोटे बे का असतात वारुळामध्ये? याच्या आतमध्ये साप राहतो म्हणून. मामी, तितके बे असतात तितके साप राहतात ना?
असं काही नसतं.
मग मग एकाच सापने इतके सारे बे बनवलेत.
Maybe I don't know. आता ही अगरबत्ती नाही राहणार इकडे, काय करायचं
हा, खूप वारा आहे, माचीसच भेटत नाही.
मग? काय करूयात? दिवा पण नाही लावता येणार मग राहूयात.
हम्म हम्म.
तर काय करू शकत नाही. वारं इतकं आहे, अगरबत्ती लागणार.
त्या मंदिरातून पेटून आणायला पाहिजे होती ऍक्च्युली, है ना?
हम्म. आपण बघूया आता ईशानीबाई काय करत आहात. ते बघा कुठे गेली. ही बघा इथं कुशी, इथं कुशी दिसते. <laughs> बसली आहे ती खूप लांब. चला आता मामी पूजा करतायत वारुळाची. बापरे,
कुकू कुठे गेलं? पडलं कुठेतरी.
आपण त्या मंदिरातच विसरलो वाटतं. चला नागपंचमीचे विशेष म्हणून वारुळाची पूजा तरी केली. चला आता महादेव मंदिरात ना
आता स्किप कर आणि एक.
वारुळाचं पूजन झालं आहे म्हणून आपण आता जात आहोत महादेव मंदिरात. तुमचं स्वागत आहे vlog number two part two मध्ये. आणि या माझ्या मामी पण आहेत.
हाय गाईज, नमस्ते, welcome तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे श्री क्षेत्र खडकवाडीतील महादेव मंदिर परिसरामध्ये. तर बघू शकता तुम्ही आमचं मंदिर गावाकडचं. चला तर तुम्हाला आज आमच्या गावातलं श्री महादेवाचं मंदिर देवस्थान दाखवूया. चला, खूप छान आणि प्रशस्त असं सभामंडप आहे इकडे बांधलेला.
मा सुजित झावरे पाटील.
काही बोलते का तो अपलोड करायचा आहे.
हर हर महादेव, हर हर महादेव शंभू काशी विश्वनाथ गंगेश्वर. हर हर महादेव शंभू काशी विश्वनाथ गंगेश्वर. हर हर महादेव शंभू काशी विश्वनाथ गंगेश्वर. हर हर महादेव, हर हर महादेव. ओम शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हे आहे आपली ननंद आणि हे आहे आपली पिंड आणि हे आहे आपलं गोडे क्ला कासव आणि हे आहे ध महा देवांचं पिंड, महादेवाची पिंड.
चल ग. हाय, तर आज आपण बनवला नागपंचमी विशेष ब्लॉग. तर आपण शोधत शोधत गेलो वारुळाला आणि मस्त वारूळ शोधला, वारुळाची पूजा केली. तुम्ही पण सर्व माता भगिनींनी वारुळाची पूजा केली का? आणि आज नागपंचमीच्या दिवशी सर्व भगिनींना भावासाठी काहीतरी मागत असतात, म्हणजे तसं नेहमीच बहीण भावासाठी काहीतरी मागतच असते. तसं आजही मी माझ्या भावाच्या, इनफॅक्ट माझ्या सर्व भावांसाठी एक दीर्घायुष्य, एक निरोगी आयुष्य भावाला मिळो आणि एक समाजाची, आई वडिलांची सेवा माझ्या भावाच्या जेवढे काही भाऊ आहेत त्यांच्या हातून देशसेवा घडो, त्यांच्या आई वडिलांची सेवा घडो आणि त्यांचं आयुष्य खूप सुखा समाधानाचं म्हणण्यापेक्षा एकदम संघर्षातून एक थोडंसं आनंदीमय, त्यांना समाधानी आयुष्य दे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आजच्या धकाधकीच्या आयुष्यात त्यांना निरोगी आयुष्य मिळो, दीर्घायुष्य मिळो, हीच आपल्या सर्व बहिणींची एक बहिणींतर्फे मी त्यांना एक शुभेच्छा देते आणि देवाकडे त्यासाठी एक प्रार्थना करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, आमचा गाव पण तुम्हाला आवडला असेल तर आमच्या गावासाठी पण नक्कीच शेअर करा आणि मोठ्या प्रमाणात आपले व्हिडिओ सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. गाव कसं आवडला ते नक्कीच सांगा.
सिर्फ मैं रह गई.